नमस्कार मंडळी, आज आले मळ्यात, फार्मवर आले. चला म्हटलं आता काल साखरपुडा गेला, आठवडा असाच गेला, खरेदी करा, धावपळ सगळी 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 धावपळच धावपळ होती. पण म्हटलं चला आता चक्कर मारून यावी, पक्ष्यांची ग्रोथ कशी झाली ती बघावी. शेवगा बघा आपला, शेततळ्याच्या कडानी पण भरपूर झाडं आहेत, तोडायचीत बरं का खरंच ती. आणि आता घराचं काम करून घ्यायचं आहे. विजेच्या तारा घरावरून जात होत्या तर ते आता सरकून घेतल्या. तुम्हाला दिसत आहेत का नाही? हे बघा, हा पोल लावला आहे आपण नवीन एक. तर ते दोन महिने लागले ते एवढ्याशा गोष्टीसाठी, एक पोल लावून त्या तारा उडून घ्यायला. तर आता खिडक्या तर तयार करून घेतलेल्या आहेत, त्या बसून घ्यायच्या आणि पत्रे ठोकून घ्यायची. हे बघा, शेततळ्याच्या कडाने भरपूर झाडं आहेत आणि त्याच्यावरूनच हे विजेची तार गेलेली आहे. त्याच्यामुळं म्हणलं नको बाबा, ते बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की झाडावर शेंगा काढायला चढलेली मुलं, त्यांना जीव गमवावा लागलेला आहे. तर असा बहरलं ते बहरले ते झाडं. आपल्या शेडच्या समोर एकच झाड आहे, पण इतक्या शेंगा लागल्या त्याला वरच्या बाजूला. आणि याचंच बी आता उन्हाळ्यात करणार आहोत आम्ही, आणि त्यावेळेस मात्र मी पुन्हा एक व्हिडिओ बनवीन, कुणाला पाहिजे असेल. आत्ता सध्याच एक पोस्ट टाकली होती, त्याला भरपूर कमेंट्स आहे की ताई बी द्या आम्हाला, पण मलाही वेळ नसतो आणि बी पण शिल्लक नाही. आम्ही शेंगा ठेवल्या होत्या, पण त्या शेंगा सगळ्या पावसाने भिजून गेल्या, त्याच्यामुळं मग त्या परत टाकून दिल्या. म्हटलं आता नवीन बी धरता येईल. हा बार गेल्यानंतर ज्या शेंगा येतील तर त्याचं बियाणं आपण करणार आहोत. ओडिसी थ्री जातीचा शेवगा आहे आपला, बाराही महिने उत्पन्न देणारा शेवगा आहे. आणि याचं बियाणं आम्ही सोलापूरवरून मागवलं होतं. मला असं वाटतं आहे ओडिसी थ्री ह्या जातीचा शेवगा आत्ता मिळत नाही, फक्त ओडिसी याच्यात बऱ्याच जाती आहेत, बरेच प्रकार आहेत, पण आपल्या शेवग्याला बाराही महिने शेंगा येत राहतात. आणि याच्यावर मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. हरभरा करावं म्हणलं शेतात, तर जरा लेटच झाला आहे, पण अजून गव्हाच्या पेरण्या चालू आहेत. म्हटलं चला आता गहू पेरून घेऊ, पण पेरणारच आला नाही अजून. बसले आता वाट बघत, तेवढाच खायला होईल म्हटलं. आपल्याला काही जास्त शेती नाही आहे, शेडच्या पाठीमागून सतरा अठरा गुंठे त्याच्यात करूया म्हटलं. पोरं कुलूप लावून गेले, त्याच्यामुळं काय आतमधून आपल्याला पक्षी दाखवता येत नाही. अकरा दिवस झाले आज पक्ष्यांना येऊन, वजन वगैरे चांगलं आहे. आज जागा वाढवायला सांगितली मुलांना, अडचण होऊ राहिली पक्ष्यांना.